नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, घराच्या पाठीमागे जे आम्हाला चितल्या गावले होत्या गेल्या व्हिडिओमध्ये, तर त्याची आज recipe कशी करतात, कोकणात कशा पद्धतीने ते चितल्या शिजवले जातात किंवा त्याचं कालवण केलं जातं, ते आज या व्हिडिओतून मी थोडक्यात दाखवणार आहे. तुम्ही देखील या व्हिडिओत कंटिन्यू राहा. तर चला मंडळी, आता जाऊया घराच्या पाठीमागे. पहिल्यांदा ते जे चितले आहेत ते आपण पटापट एकदम त्याची जी माती असते ती काढून घेऊया. तर चला दाखवतो कशा पद्धतीने कोकणात भाजी केली जाते किंवा कालवण केलं जाते. चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी हे बघा, अशा प्रकारे ह्या चितल्या आपण स्वच्छ करून घेऊया. जी माती असते ना ती काढून घेऊया. हे बघा, ही एवढी माती आली, एवढी चितल्या गावल्या, वाडगाभर आपल्याला चितल्या गावल्या होत्या.
गरम पाण्यात मग धुवायचं. धुणं
ह्या बघा, घराच्या पाठीमागे आम्हाला गावलेल्या चितल्या. तर मम्मी ही म्हणजे माती साफ करते बघा कशा पद्धतीने.
नंतर उकळ गरम पाण्यात धुवून घ्यायचं चांगला दोनदा तीनदा, सगळी माती थोडी धुपून जाते.
चला आता मस्त पटापट आपण जी माती काढून घेऊया. चला नंतर भेटूया. तर मंडळी आता बघा, इकडं स्वच्छ माती काढून घेतलेली आहे. आता गरम पाण्यामध्ये एकदम स्वच्छ धुवून घेऊया. बघा पूर्ण माती काढलेली आहे, आता फक्त धुवायचे फक्त बाकी आहेत. आणि इकडे गरम पाणी घेतलेलं आहे, हे बघा.
दोनदा पाण्यात टाकायचं धुवून चांगलं मस्त पांढऱ्या पाण्यात.
ते आता फायनली हे बघा चितले आता मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे गरम पाण्यामध्ये, आणि त्यामध्ये कोकमाची आमसुलं टाकलेले आहे ते बघा. त्यानंतर गोडा मसाला घरात बनवलेला. त्यानंतर इकडं आपला घरगुती सगळं मसाला आहे, तिखट, हळद, टोमॅटो वगैरे आहे सर्व. आणि इकडे लसूण ठेचलेले आहे. आता गॅस पेटवला आहे, त्यानंतर टोप ठेवलेला आहे. आता तेल टाकते मम्मी, हे बघा. तर मंडळी आता बघा तेल बघा एकदम असं गरम झालेलं आहे. त्यानंतर लसूण, हे बघा, आता फोडणी द्यायची. हे तिखट आणि हे कुठले तिखट आणि
जास्त तिखट, हे मिडियम तिखट, कमी तिखटाचं, हे हळद.
हे गावठी हळद, हे बघा. आणि त्यानंतर आपण घरामध्ये केलेला जो गोडा मसाला तो हा बघा, खमंग असा वास सुटलाय. हा हा, थोडंसं तेल कमी पडलंय आणि आता मम्मी तेल टाकते पाठवून. हे बघा, हे बघा मस्त अशी ग्रेव्ही झाली.
आता त्यानंतर आपण जे स्वच्छ केलेल्या चितल्या काढलेल्या होत्या त्या आता आणि त्यामध्ये कोकमाचे आमसुले ॲड केलेले आहेत. हे बघा, या फोडणी बघा उचलली एकदम.
सुगंध वास, सुगंध वास.
गॅस एकदम बघा थोडा मीडियममध्ये ठेवलेला आहे. बघा मंडळी, आता फोडणी बघा कशी दिलेली आहे आणि त्यानंतर बघू शकते एकदम अशी तेलाची तरी आली आहे बघा वर. बघा आता इकडं कालवण करण्यासाठी बघा पाणी इकडे खूप लागणार आहे, त्यामध्ये अर्धा तांबे पाणी टाकलेलं आहे. आणि इकडे जाडं मीठ
घट पाहिजे, घट मस्त पैकी.
चवीपुरतं. हे बघा. चला मंडळी, आता फोडणी तर दिलेली आहे, त्यानंतर आता आपण नंतर येऊया. एकदम कड आला की हे बघा मंडळी, आता फायनली बघा आपल्या जे चितल्याचे काढून होते त्याला बघा कड आलाय मस्त. हा हा हा, हे बघा मस्त जे चितले आहेत ना त्या बघा. चला, हा बघा मस्त गाल खालचा.
तिथल्याचं सांबार.
हे बघा चितल्या बघा कशा दिसत आहेत जबरदस्त. आणि हे कोकमाचे आमसुलं
घटघट रस्सा.
असं एकदम घट्ट घट्ट झालंय एकदम रस्सा.
काय बाकी काय?
चला तर चला मंडळी, आता याची आपण चव बघूया काय झाली ती. भाकरी संगती खाऊया. चला मंडळी, आता आपण याची चव बघूया कशी झाली. तांदळाची भाकरी जी काळवण केले होते चितल्याचं, आणि इकडे बघा वाटणीची भाजी. चला बघूया आता खाऊन, बघूया याची चव. आहा, एक नंबर, एकदम घट्ट घट्ट एकदम झालाय. आहा, जबरदस्त. मंडळी तुम्ही पण या खायला चितल्याचं कालवण. तर मंडळी तुम्ही पण या तर सकाळ सकाळची भाकरी करायला. चला आपण आता जेवून घेऊया फटाफट.